तेव्हापासून जे जे इथं इस्लामपुरात तरुण म्हणून वावरले आणि आज कदाचित ज्यांचं वय 70 आणि 60 गेले, त्या सगळ्यांना आठवत. आयुष्यभर मनाने तरुण कसं राहायचं याचा आदर्श सायनाकर सरांनी घालून दिला. नव्या विचाराला स्वीकारण्याची अतिशय उत्तम हातोटी, किंबहुना सवय, किंबहुना नवा विचार हाच आपण स्वीकारला पाहिजे, ही भूमिका त्यांनी आयुष्यभर जपली. पुरोगामित्व काय आहे हे सायनाकर सरांच्यावर बसल्यावर नव्या पिढीला कळलं असतं किंवा कळत असेल. पुरोगामी विचाराचा कायम पुरस्कार त्यांनी केला. आदरणीय प्राचार्य एन. डी. पाटील साहेब यांच्या शिकवणीतून त्यांचं व्यक्तिमत्व तयार झालं. प्राचार्य पी. जी. पाटील यांचे ते शिष्य होते. पी. जी. पाटील हे महाराष्ट्रात एक नावलौकिक असणारा विद्वान आणि शिक्षकी पेशातला अतिशय उत्तम, कोल्हापूरचे होते ते, पण ते इतक्या उत्तमपणाने या दोघांचं नातं होतं की ते अभिमानानं सांगायचे की पी. जी. पाटलांचं मार्गदर्शन मी घेतलेलं आहे. त्यामुळे आयुष्यभर कायम पुरोगामी विचारसरणी ही सायनाकर सरांनी जपली. अनेक वेळा इस्लामपुरात भेट व्हायची. अलीकडं भवानीनगरला त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतीच्या निमित्ताने एक अतिशय उत्तम सरांनी घालवलं. इस्लामपुरात तर नव्या पिढीला प्रेरणास्त्रोत कदाचित सायनाकर सरांचं स्वतः म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कायम नव्या पिढीला या शहरातल्या या कॉलेजमध्ये येणाऱ्या त्यांची ती प्रेरणा होती. एकदा इथं कॉलेजमधल्याच मुलीचा खून झाला आणि खून झाल्यावर दुसरा कुणी असता तर कदाचित लेचापेचा त्याला जमलं नसतं, पण त्या परिस्थितीतूनही सायनाकर सरांनी या कॉलेजला कुठलाही ओरखडा न येऊन देता अतिशय समर्थपणानं त्या प्रश्नाचं, त्या प्रसंगाचं सोडवणूक करण्याचं काम केलं. असे अनेक प्रसंग आहेत की ज्यावेळी सायनाकर सरांनी नेहमी सत्याची बाजू घेतली आणि सत्याची बाजू घेणं, देशात काय चाललंय, जगात काय चाललंय याचं भान असणारे आणि जे चाललंय ते कसं चाललंय याची मतं प्रसारित करणारे, प्रदर्शित करणारे सायनाकर सर होते.